नमस्कार, मी सोमेश फालाजी भुसारे आज आपल्यासमोर एक विषय घेऊन येत आहे आणि तो विषय असा आहे की दिवाळी उलटून गेल्याच्या नंतरही सरकारकडून सोयाबीन खरेदीसाठी अजून पावले उचलण्यात येत नाही आहेत. तर या दिवाळी झाल्याच्या नंतरही जर सरकारला जाग येत नसेल तर आपल्याला बोलणं थोडंसं महत्त्वाचं आहे. तर सरकारने सोयाबीनसाठी 5328 रुपये हा हमीभाव जाहीर केलेला आहे, पण प्रत्यक्षात सोयाबीनची खरेदी ही 3500 ते 4000 रुपयापर्यंतच होत आहे. तर सरकारने पणन मंडळाला जे नोडल एजन्सीचा दर्जा दिला आहे आणि ती दर्जा देऊन पण सोयाबीनची खरेदी ही त्याप्रमाणे होत नाही आहे. दर्जा देऊन आणि त्या गोंधळामध्ये सोयाबीन खरेदीला उशीर होत आहे. तर सरकारला विनंती आहे की लवकरात लवकर हमीभावाने 5328 रुपये याप्रमाणे सोयाबीनची खरेदी ही शासनाच्या माध्यमातून करण्यात यावी आणि लवकरात लवकर ती सोयाबीन खरेदी करण्यात यावी. कारण अगोदरच अतिवृष्टीमुळे सोयाबीन नसल्यात गणती आहे आणि उत्पादनामध्ये सोयाबीनच्या खूप प्रमाणात घट झालेली आहे आणि तरीही जे उरलं सुरलेलं आहे ते सोयाबीन सरकारनं खरेदी करणं हे महत्त्वाचं आहे. धन्यवाद.